रायगड ही स्वराज्याची
राजधानी.
या किल्ल्याला दुर्गराज म्हटलं जातं. दुर्गराज म्हणजे किल्ल्यांचा राजा किंवा दुर्गांचा राजा. दुर्ग म्हणजे किल्ला, दुर्ग म्हणजे किल्ला, दुर्गराज. दुर्गांचे काही प्रकार असतात. हा गिरीदुर्ग आहे. आपण पाहिलेला कालचा जंजिरा आहे, हा जलदुर्ग आहे. काही मिश्रदुर्ग असतात. काय काय असतात? विजयदुर्ग हा मिश्रदुर्ग आहे. काही समुद्रात आहे, काही जमिनीवर आहे, काही वनात आहेत. वासोट्यासारखा जो किल्ला आहे तो काही वनात आहे, काही बाजूला आहे, म्हणजे तो बी मिश्रदुर्ग आहे, है का नाही? तर हा काही भुईकोट आहेत, जसं आपल्याकडं नळदुर्ग आहे, तो भुईकोट आहे, हा एक त्याचा प्रकार आहे. तर दुर्गराज ही उपाधी या किल्ल्याला दिलेली आहे, कारण राजधानी स्वराज्याची सगळ्यात महत्त्वाची काही घटना या किल्ल्यावर घडलेल्या आहेत. 1670मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधायला घेतला. म्हणजे 1665ला शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग बांधला. 1665ला शिवाजी महाराजांनी सुरतेवर हल्ला केला होता. तिथून जे धन आणलं त्यातमध्ये सिंधुदुर्ग बांधला आणि 1670ला पुन्हा सुरतेवर हल्ला केला, त्यातून जे धन आणलं ते त्यांनी रायगड बांधला. स्वराज्याची राजधानी बऱ्याच वेळ पश्चिम महाराष्ट्रातच होती. राजगड असेल, पुरंदर असेल, या दोन किल्ल्यांवर जास्त काळ आणि त्यातला जास्तीत जास्त काळ हा राजगडावर होता. परंतु ज्यावेळेस 1664ला मोगलांचं आक्रमण झालं, मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान ज्यावेळेस स्वराज्यावर चालून आले आणि शिवाजी महाराजांना फार मोठा तह त्या ठिकाणी करावा लागला आणि असलेल्या 35 किल्ल्यांपैकी 23 किल्ले त्यांना मोगलांना द्यावे लागले, त्यांच्याकडे फक्त 12 राहिले. त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की तिकडली आपली राजधानी सुरक्षित नाही, मोगलांचं सैन्य आपल्याकडे उत्तरेकडून येणार आहे आणि त्यामुळं उत्तरेकडून येणाऱ्या सैन्यापासून जर बचाव करायचा असेल तर आपण कोकणात गेलं पाहिजे. आणि म्हणून कोकणात हा रायरीचा डोंगर आहे. अगोदर हा काय आहे? रायरीचा डोंगर आहे. अगोदर बराच काळ हा आदिलशाहीच्या ताब्यामध्ये होता, परंतु शिवाजी महाराजांनी जिंकल्यानंतर 1670मध्ये या किल्ल्यावर राजधानी बांधण्याचा निर्णय त्यांनी घेतला. हा डोंगर सह्याद्रीमध्ये स्वतंत्र आहे. कुणीकडून बी यायचं झालं तरी पायथ्यालाच यावं लागतं. कुठल्याही दुसऱ्या पर्वताला किंवा डोंगराला हा जोडलेला नाही. कोणत्याही बाजूने आलं तरी पायथ्याला यावं लागतं. त्यावेळेसच ह्या गडावर आपल्याला येता येतं. त्यामुळं जवळपास संभाजीराजे, राजाराम राजेंच्या काळानंतर सुद्धा काही काळ हा किल्ला अजिंक्य राहिला. त्यानंतर मात्र तो मोगलांच्या ताब्यात गेला. आपण किल्ल्यावर आलेलो आहे. हे 100 एकरचं पठार आहे. किती एकरचं? 100 एकरचं. किल्ला सगळा जर व्यवस्थित पाहायचा म्हणलं तर कमीत कमी 3 दिवस लागतात. आपण जेवढी माहिती आपल्याला घेणं शक्य आहे तेवढी घेणार आहेत. आपण पहिल्यांदा या वाघ दरवाजातून जातोय. आता याला वाघ दरवाजा किंवा दक्षिण दरवाजा असंही म्हटलं जातं.
वाघ दरवाजा किंवा दक्षिण दरवाजा. या किल्ल्याला वरती येण्यासाठी एकच दरवाजा आहे, तो महादरवाजा. जे आपण पायी पायी आलो त्यांना पहिल्यांदा जो दरवाजा दाखवला तो महादरवाजा आहे. तिथून वरती येता येतं फक्त. पण संकटाच्या काळामध्ये जर शत्रूंनी तो दरवाजा बंद केला किंवा ताब्यात गेला तर गडावरून बाहेर पडण्यासाठी दरवाजा असावा, यासाठी वाघ दरवाजा या बाजूने केलेला आहे. आणि वाघ दरवाजा हे नाव यासाठी दिलेलं आहे की जो वाघ आहे तोच इथून बाहेर पडेल किंवा इथून मध्ये येईल. ते येड्या गबाळ्याचं काम नव्हतं, त्यामुळे त्याला वाघ दरवाजा नाव दिलं. या दरवाजाचा वापर 1689 पर्यंत झाला नाही. 1680ला शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, 1689ला संभाजीराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर राजाराम राजे गादीवर बसले. त्यावेळेस मोगलांनी म्हणजे औरंगजेबाच्या सैन्याने ह्या गडाला वेढा दिला आणि स्वराज्याचे छत्रपती सुरक्षित राहावेत यासाठी येसुबाई राणी महासाहेबांनी राजाराम राजे त्यांच्यासोबत काही निवडक मंत्री, सरदार आणि ताराराणी यांना जिंजीला पाठवलं. त्यांना जिंजीला पाठवताना पहिल्यांदा या दरवाजाचा वापर झालेला आहे. त्याला वाघ दरवाजा असं म्हटलं जातं. चला वरी.